नमस्कार मित्रांनो, आज आपण पुण्यातील एका अद्भुत आणि भव्य ठिकाणी आलो आहोत. हे ठिकाण म्हणजे BAPS Shri Swaminarayan Mandir. हे मंदिर Pune शहरातील सर्वात मोठे मंदिर आहे. हे मंदिर नरे गावाशेजारी आंबेगाव बुद्रुकमध्ये Pune बँगलोर हायवे शेजारी आहे. मंदिर परिसरात लहान मुलांना खेळण्यासाठी काही खेळणी देखील ठेवलेली आहेत. हे मंदिर बघून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. हे केवळ 24 महिन्यात बांधले गेले आहे आणि त्याची भव्यता बघण्यासारखी आहे. श्री स्वामीनारायण यांना समर्पित असलेले हे विलक्षण सुंदर मंदिर फेब्रुवारी 2017मध्ये पूर्ण झाले. या मंदिराचा परिसर खूपच सुंदर आणि छान आहे. या मंदिराची सर्वात खास गोष्ट म्हणजे हे पूर्णपणे दगडात कोरलेले मंदिर आहे. त्यात स्टीलचा अजिबात वापर केलेला नाही. मंदिरात गुलाबी सँडस्टोन आणि लाल दगड वापरले आहेत. राजस्थानमधील कुशल कारागिरांनी ही सुंदर शिल्पकला तयार केली आहे. मंदिराची रचना प्रसिद्ध सोमपुरा स्थापत्यशैलीत केली आहे. इथे 140 कोरीव खांब, 109 सुंदर तोरण आणि 10,269हून अधिक कोरीव शिल्पे आणि मूर्ती आहेत, जी आपल्या भारतीय संस्कृतीची आणि महाराष्ट्राच्या समृद्ध वारशाची साक्ष देतात. हे मंदिर BAPS संस्थेने बांधले आहे. या संस्थेने जगभरात 3850हून अधिक केंद्रे स्थापन केलेली आहेत. लाखो स्वामीनारायण अनुयायी पूजा, ध्यान, शुद्ध आहार आणि सेवाभावाने जीवन जगतात. ते दारू, व्यसन, मांसाहार आणि अशुद्ध वागणूक टाळतात. श्री स्वामीनारायण मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते भारतीय वास्तुकला आणि संस्कृतीचे एक सुंदर प्रतीक आहे. मंदिराची वेळ सकाळी 7 ते दुपारी 12, दुपारी 4 ते संध्याकाळी 8:30.
संध्याकाळच्या वेळेस हे मंदिर अत्यंत सुंदर दिसते. तुम्ही पुण्यात असाल तर या मंदिराला नक्कीच भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, आपला MARATHI KNOWLEDGE WORLD हा चॅनल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.